Welcome back to the channel. आणि आता वाजत आहेत पहाटेचे 5:30 आणि आता जायचं आहे मला शूटला आणि ते आहे नसरापूरच्या तिकडे, म्हणजे पुणे सातारा रोडवरती आणि आता मला तिकडे जायचं आहे. सो कॉल टाईम आहे सकाळी 7 वाजता, 7 वाजता 5:30. सो 1.5 ते 2 तासामध्ये त्या लोकेशनला पोहोचेल. आता उठलो आहे तर पटकन आवरतो वगैरे, फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करतो आणि मग निघेल शूटला, कारण की वेबसिरीजचं शूट आहे आणि <clears throat> गावाकडं वगैरे, त्यामुळे मजा येते असं गावाकडचं शूट करायला वगैरे. त्यामुळे पटकन आवरूयात आणि निघूयात, कारण की लोकेशन पण बरंचसं लांब आहे आणि मी आज पहिल्यांदा कुठल्या तरी शूटला <clears throat> बाईकवरती जाणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं की 1-2 दिवसांचं शूट आहे, सो बाईकवरती जाऊयात, मस्त रिलॅक्स करूयात. एखाद दिवस ब्रेक असेल तर मस्त तिथे फिरता वगैरे येतं, कारण की पुण्यापासून हार्डली 30-40 किलोमीटर्स आहे, त्यामुळे असं काही लांब नाही जसं की आपण नेहमीच फिरतो. त्यामुळे म्हटलं चला मस्त बाईक घेऊन जाऊयात आणि मस्त शूट वगैरे झालं की मग मस्त थोडंसं तिथे फिरूयात. पण माहीत नाही ॲक्च्युली प्लॅन तो कसा आहे, कारण की जर नसेल तर फिरणं होणार आहे, जर शूट असेल तर मग नाही फिरता येत, कारण की ते सीन आणि स्क्रिप्ट आणि रिहर्सल याच्यातच सगळा वेळ जातो. सो चला पटकन आवरतो आणि आवरून मला पटकन निघायचं आहे. सो चला मी तुम्हाला डायरेक्ट आता रस्त्यात भेटतो, म्हणजे मला पटपट आवरून करता येईल. बघ ना, एक नंबर दिसतंय. हे असं शेतात शूट असलं की असं फार मस्त वाटतं, कारण की आउटडोर शूट करायला खरंच खूप मजा येते, कारण की मस्त शेतात राहायला मिळतं, शेतात थांबायला मिळतं, शेतात जेवायला मिळतं, खूप भारी वाटतं. असं शूट असले खरंच मजा असते. त्यातल्या त्यात तुमचे सपोर्टर सोबत असतील ना तर खूप मजा काम करायला सगळं. आमचं मस्त असं शेतात शूट चालू आहे, म्हणजे हा गावाकडचा शूट आहे, गावाकडचं आहे, त्यामुळे असं मस्त शेतात वगैरे शूट आहे आणि इतकं भारी लोकेशन आहे इतकं. आताच एक लिंबाचं झाड दिसलं, लिंबू तोडून आणलं. आणि इकडे मागे बघा झेंडूची शेती आहे ही पूर्ण. अशी पूर्ण झेंडूची शेती आहे आणि इकडे पपई वगैरे आहे आणि ही वरती सागाची झाडं आहेत. तर तिकडे ॲक्च्युली खाली सीन चालू आहे म्हणून मी हळूहळू जात बोलतोय. आणि मस्त इकडे काही आर्टिस्ट आहे तिकडे मागे, त्यांची रिहर्सल चालू आहे. सो आपण डिस्टर्ब नाही करू शकत त्यांना, त्यांचं काम चालू आहे. सो मस्त असं इकडे शेतात शूट असतं आणि आम्ही सकाळी 6 वाजता मी निघालो होतो पुण्यातून, साधारणपणे ते 9 वाजता पोचलो ऑन लोकेशन. आणि तिथून पुढे मग आता आम्ही चेंज वगैरे करून शूट वगैरे चालू केले. सो आता आमचं बऱ्यापैकी म्हणजे माझे दोन सीन झालेत आता. सो आत्ता थोडंसं दुसऱ्यांचं चालू आहे आणि त्याच्यानंतर परत एक मोठासा असा पॅच येणार आहे, सो त्याचं शूट असेल. सो असं गावाकडे शूट करायला मस्त मजा येते, त्यामुळे आज इकडे गावाकडे शांत आणि असं झाडाखाली बसायला मजा वाटते. मागे तिकडे मस्त आंब्याची बाग वगैरे आहे, सो भारी वाटतं असं शांत असं बसायला. सो मी जोरात बोलत नाही कारण तिकडे आर्टिस्ट रिहर्सल करत आहेत. सो बघूयात काय होते. गावाकडे मस्त मजा येते कधी पण शूट करायला. सो मला जाऊन आता पटकन चेंज करायचं आहे आणि मग दुसरा माझा सीन असेल पुढे. सो त्यानंतर मी दाखवतो की मस्त किती भारी शेत इकडे खाली मस्त भात वगैरे मस्त असं हिरवळ आहे छान. हात गेला आता पाय जाईल. हे असं मस्त पाणी वगैरे पडतंय आणि त्यामुळे मस्त पाणी वगैरे आहे आणि या साईडला शूट होईल. मस्त हे शूट लोकेशन आहे आणि इकडं शूट करत होतो आम्ही. हा उडा आहे उडा, मस्त शेतात फिरत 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 फिरत. अरे बाप, आता सावकाश आहे, मोठा पॅच आहे. आता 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 आमचा दुपारचा जो सीन होता तो दुपारचा सीन झालेला आहे आणि ह्या कॉस्ट्युम चेंज होता आणि भांडणांचा सिक्वेन्स होता, त्याच्यामुळे हा सगळा अवतार झाला आहे. खूप भांडणं केली आहेत, भांडणाचा सीन होता, जवळपास 2-2.5 तास एकच सीन चाललेला होता. सो तेवढा सीन झाला आता आणि आता संध्याकाळचे 6 वाजता लाईट कमी झाली, आउटडोअर शूट होतं त्याच्यामुळे हे शूट संपवलं आहे आता. आणि आता जाऊन फ्रेश वगैरे होतं, आता रिलॅक्स. आजचा दिवसाचं सगळं काम संपलं आहे, शूट संपलं आहे आजच्या दिवसाचं. सो आता फ्रेश वगैरे होऊन निवांत बसतो, त्यामुळे आता चाललो आहे घरी. त्यामुळे बऱ्यापैकी थकलो आहे. इकडे मस्त झेंडूंच्या फुलांची तोड चालू आहे, मागे हे तोडतायत आणि एवढं लांबून चालत आलं त्यामुळे दमलं. ओ my God, कसली फुलं तोडली, मी फुलं दाखवतो. अरे बाप, ही खालची फुलं पकडली, ही शपथ मस्त फुलं आहेत. हे आजोबा इथे काम करतायत.
एवढं द्या बॅग, मी थोडं अडकवणार आहे.
परत आलो पुढच्या महिन्यात.
दुसरा जोडीदार त्याच्यापाशी द्यायचं काय?
नाही, कोण नाही घेत.
सो फायनली काल उशीर झाला मला यायला, त्यामुळे मग ब्लॉगचा काही एंड केलं नाही. मग तिथून आल्याच्यानंतर मग जिथे आम्ही राहतो तिथे आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि मस्त छानपैकी गप्पा वगैरे करत बसलो, कारण की आमचं आउटडोअरचं शूट होतं, त्याच्यामुळे ते दिवसात शूट असतं आणि मग नाईटचं काही आमचं नव्हतं, त्याच्यामुळे मग मस्त गप्पा वगैरे मारल्या आणि साधारणपणे 8-9 वाजता आम्ही निघालो तिथून आणि मग इथे साधारणपणे 10:30-11च्या आसपास पोहोचलो. पण एवढं थकलो होतो, कारण की बाईकची सवय नाही आणि बाईकवरती एवढा लांब गेलो होतो, त्याच्यामुळे मग आल्याच्यानंतर थकलो आणि मग थोडासा आराम वगैरे केला आणि मग कधी झोप लागली अजिबातच कळालं नाही. आणि मग त्यानंतर मग आता उठल्याच्या नंतर मग आता म्हटलं की ब्लॉग पूर्ण करूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गावाकडचं शूट खूप भारी असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेबसिरीज आहे, नक्की बघा. याच्या आधी पण तुम्ही बघितलं असेल त्या यूट्यूब चॅनलवरती PPG films नावाचा चॅनल आहे, त्याच्यावरती वेबसिरीज आहे मळ्यातली कथा. जर तुम्ही नक्कीच बघा आणि तुम्हाला त्याच्यावरती खरंच खूप भारी कॉन्टेंट बघायला मिळतो, त्यामुळे बघा. टीम फार सुंदर आहे, फार उत्तम आहे. त्या लोकांशी सोबत ना मला काम करायला नेहमीच आवडतं. मस्त फ्रँकली लोक आहेत सगळे, खूप साधे सरळ आणि खूप मस्त आहेत. त्यामुळे कधीही तुम्हाला जर वेळ मिळाला ना तर नक्की त्या चॅनलला जा आणि चॅनलचे सगळे व्हिडिओज बघा. खूप मस्त कॉन्सेप्ट असतो त्यांचा. सो आत्ताच आम्ही शूट केलेली तुम्हाला नक्की बघायलाच मिळेल. मला शूटबद्दल काही सांगणं, काही दाखवणं असं अलाउड नसतं, त्यामुळे मी कधीच आम्ही काय शूट करतो, कुठे शूट करतो, कसं शूट करतो हे दाखवत नाही. त्यामुळे मी माझा पर्सनली ब्लॉग शूट करतो, त्यामुळे शूटचं मला काही दाखवता येत नाही. त्यामुळे मग तुम्ही ती आल्याच्या नंतरच तुम्ही त्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि खूप प्रेम करा. खूप भारी सिरीज आहे आणि खूप वेगळ्या पद्धतीने आता मांडण्यात आली आहे. सो नक्की त्या जाऊन चॅनलला बघा, ती वेबसिरीज, मजा येईल.